तीस डिसेंबरच्या सकाळी amravati - नागपूर महामार्गावर चित्रपटात जसा वाहनांचा सुसाट वेगाने पोलीस पाठलाग करतात तसाच प्रसंग पाहायला मिळाला. एका ट्रकमध्ये गोवंशाचा माल येत असल्याची माहिती मिळताच नांदगाव पेठ पोलिसांनी ट्रकचा पाठलाग केला. बघूयात हा चित्तथरारक प्रकार एका व्हिडिओच्या माध्यमातून.
चित्रपटात जसं आरोपींच्या वाहनाचा पोलीस आपल्या वाहनाने सुसाट वेगात पाठलाग करताना आपण पाहिलं, तसाच प्रसंग सोमवारच्या दिवशी amravati शहरातील नांदगाव पेठ ते रहाटगाव रिंग रोडवर अनेकांनी बघितला. नागपूर मार्गे amravati येणाऱ्या एम एच सी बी एकोणसाठ एकोणऐंशी क्रमांक असलेल्या ट्रकचा नियंत्रण कक्षातून आलेल्या माहिती नांदगाव पेठ पोलीस आपले चारचाकी वाहन घेऊन रस्त्यावर सज्ज झाली. या ट्रकला अडविण्याचा प्रयत्न असता ट्रक चालकाने सुसाट वेगाने ट्रक चालवीत निघून गेला. अशातच तीन पोलिसांच्या वाहनाने ट्रकचा पाठलाग करण्यास सुरुवात केली. समोर नांदगाव पेठ टोल नाका येताच पुन्हा वेग वाढवून ट्रकने टोल नाक्यावरील बॅरिकेड्स तोडून समोर निघून गेला. या सुसाट वेगात टोल नाक्यावरील कर्मचारी थोडक्यात बचावला. हा थरार टोल नाक्यावर असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. पुढे रहाटगाव नवसारी रिंग रोडवर ट्रॅफिक जाम झाल्याने ट्रक थांबेल असं दिसताना मात्र असफल ठरले. पुन्हा ट्रक चालकाने विरुद्ध दिशेने डिव्हायडरवर ट्रक चढवून रहाटगाव नवसारी रिंग रोड मार्गाने सुसाट वेगात ट्रक पळविला. पोलिसांनी पुन्हा पाठलाग केला. नांदगाव पेठ पोलिसांनी वायरलेसवर तात्काळ माहिती दिली. इकडे पोलीस निरीक्षक आसाराम चोरमोलेसह Nagpuri gate Gadgenagar police truck पकडण्यास सज्ज झाले. त्यांनी सुद्धा ट्रकचा पाठलाग केला. पोलीस पकडणार म्हणून ट्रक चालकाने लालखडीजवळ असलेल्या शेतात थेट ट्रक घातला. या दरम्यान चालत्या ट्रकमधून दोघांनी उड्या घेऊन पळ काढला, तर एकाने उडी घेतली असता त्याला डोक्याला मार लागला. या प्रकरणात नांदगाव पेठ पोलीस स्टेशन तर्फे मध्य प्रदेश शिवनी जिल्ह्यात राहणारा अहमद खान मोहम्मद खान, टोल नाका नागपूर राहणारा शाकीर खान हबीब खान, तर तिसरा नागपूर राहणारा गोलू यांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम एकशे बत्तीस, दोनशे एक्क्याऐंशी, दोनशे एकवीस, दोनशे चोवीस, तीन, पाच सह कलम एकशे एकोणवीस, एकशे बारा, एकशे त्र्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी अंतर्गत गुन्हे दाखल केले आहे. या प्रकरणात पोलिसांनी एकाला ताब्यात घेतले.
फिल्मी स्टाईलने पोलिसांनी ट्रकचा अनेक अंतरापर्यंत पाठलाग केला, मात्र ट्रकच्या सुसाट वेगाने सुदैवाने मोठा भीषण अपघात होता होता टळला. एका ट्रक मागे तीन पोलिसांची वाहने सुसाट वेगाने लागली. रस्त्यावर अनेकांना हा प्रसंग उघड्या डोळ्यांनी बघितला.